बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक क्षेत्रातली राजकीय क्षेत्रातली कला क्रीडा ज्यांनी ज्यांनी आपण सेवा केली ज्यांनी वंचिताची सेवा केली काम करत असताना समाजामध्ये आपण काम करू समाजाकडून काय कर मिळेल लोकांकडून काय कर मिळेल माझं नाव मिळेल मला नावं द्याल मी पैसे कमेल या उद्देशाने हे कार्य करत नसतात फक्त फक्त एक गोष्टीच आवड असती ती म्हणजे मला लोकांची मदत करायची मला असे लोक हे मान्यवर हजारो नव्हे लाख नव्हे तर करोनामध्ये पेगळे लोक असतात एवढंच आज आपण अनेक राज्यामध्ये काम करतोय पाचशेहून अनेक आंदोलन केले अनेक रस्ता रोक आंदोलन के केले मुंडन आंदोलन केले तस आंदोलनाच्या माध्यमातून लोकांना न्याय सुद्धा मिळाला आता नवीन वर्ष सुरुवात होते दोन हजार पंचवीस आता मामा म्हणले म्हणजे की माझ्यावर गुन्हे माझ्यावर जवळपास पस्तीस गुन्हे दाखल आंदोलनाचे आणि नवीन वर्षाचे आता तुम्हाला मागवायचं पुढचं काय मला नवीन वर्ष लागतोय ते तुम्हाला म्हणजे काय ही व्यवस्था जी व्यवस्था उपेक्षित वंचित घटकांना न्याय देत नाही जी व्यवस्था आपल्या लोकांना अन्याय करते त्या व्यवस्थेला जात विचारण्याचं काम हे हिमालयन सेनेच्या माध्यमातून आम्ही करतो माझ्या बांधवांना वेळ बराच झालाय अनेक लोकांना आणून प्रवास करून आला त्याबद्दल मी आलेल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि तुमची साथ कायम माझ्यासोबत अशीच असू द्या ही अपेक्षा बाळगतो आणि नवीन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि इथंच थांबतो आणि एक जाता जाता ता एक क्रांतिकारा नारा झाला पाहिजे कारण आमच्या आंदोलनामध्ये मी जे सुरुवात करतो त्या सुरुवातामध्ये एक नारा असतो आणि नारा हे पेरणादायक करते डॉक्टर thank mm -hmm. you